ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. अखेर आता सायलीच्या जीवावर उठणाऱ्या प्रियाचा अर्जुनच स्वतःहून पर्दाफाश करणार असतो. CCTV footage check करत असताना अर्जुनच्या समोर खूप मोठ्या सत्याचा उलगडा होणार असतो आणि त्याचबरोबर दोन घटनांनी अर्जुन प्रियाला रंगेहात पकडत तिला आता भयानक शिक्षासुद्धा करणार असतो. आणि त्याचबरोबर ज्या 5 स्टार हॉटेलमध्ये अर्जुन आणि सायली थांबलेले असतात तेथील काही लोक म्हणजे तेथील वेटर आता प्रियाची माणसं असल्याचं जेव्हा अर्जुनला समजणार असतं त्याचवेळी अर्जुन खूप मोठं पाऊल प्रियाच्या विरोधात उचलत तिला भयानक शिक्षा करत माथेरानमधून चांगलीच कायमची हकालपट्टी करणार असतो. आणि हेच सत्य आता तो रविराजांसमोर सुद्धा घेऊन येणार असतो आणि हे सर्व काही अर्जुनच्या हाती आता CCTV footage मधूनच लागणार असतं. तर आता अर्जुन प्रियाला कोणती शिक्षा देणार आणि CCTV footage कसं मिळवणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की सायली अर्जुन दोघेही खूपच रोमॅन्टिक होत चाललेले असतात आणि हे काही प्रियाला पाहवतच नसतं. सतत अर्जुन आणि सायलीला एकत्र पाहून प्रियाचा मात्र चळफळाट व्हायला लागलेला असतो आणि तेव्हाच आता प्रिया कसलाही आणि कशाचाही विचार न करता डायरेक्ट सायली ज्यावेळी स्विमिंग पूलच्या बाजूने विचारात गुंतून पडलेली असते आणि इकडे अर्जुन फोनवरती बोलत असतो, त्याच संधीचा फायदा घेते आणि अर्जुन फोनवरती बोलत असताना इकडे प्रिया सायलीच्या पाठोपाठ आलेली असते. तर सायली स्वतःच्या मनामध्ये विचार करत असते की माथेरानमधून कसं बाहेर पडता येईल, कारण हे सर्व काही नाटक करणं सायलीला खूपच अवघड चाललेलं असतं. तोपर्यंत पाठीमागून प्रिया आलेली असते आणि प्रिया पटकन सायलीला तसाच पाण्यामध्ये धक्का देते. तेव्हा सायली पाण्यामध्ये पडते. तर इकडे आता प्रिया लपून छपून तो काही सर्व ड्रामा पाहायला लागलेले असते आणि प्रियाचा हा गैरसमज झालेला असतो की आता सायली कायमचीच मरणार, कारण तिला वाचवायला कोणीच येणार नाही. आणि प्रियाला ही गोष्ट चांगलीच माहिती असते की सायलीला लहानपणापासूनच पोहता येत नाही आणि त्याचमुळे प्रियाने हे खूप मोठं पाऊल उचललेलं असतं. परंतु देवाच्या कृपेने अर्जुन ऐनवेळी सायलीला पाहतो आणि इकडे आता सायली पाण्यामध्ये खूप धडपड करत असते स्वतःचा जीव वाचवण्यासाठी आणि ती अर्जुनला सुद्धा हाक मारत असते, परंतु सायलीची आर्तहाक अर्जुनच्या कानी पडतच नसते. अचानक जेव्हा अर्जुन पाठीमागे बघतो तर त्याला सायली पाण्यात स्वतःचा जीव वाचवत धडपड करत असलेली दिसते. तेव्हा अर्जुन पटकन पळत येतो आणि डायरेक्ट पाण्यामध्ये उडी मारतो आणि सायलीला पटकन वरती घेऊन आलेला असतो. सायली खूपच घाबरून गेलेली असते, सायलीचे धाबे दणाणलेले असतात. तर इकडे आता सायलीचा जीव अर्जुनने वाचवला आहे हे पाहून प्रिया स्वतःवरतीच खूप चिडलेली असते, कारण प्रियाचा हा सुद्धा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो. तर तिकडे आता सुभेदारांच्या घरी पूर्णाई आल्यामुळे सर्व काही आनंदाचं वातावरण झालेलं असतं आणि सर्वजण आनंदाने पूर्णाईसोबत गप्पा मारत असतात. परंतु अस्मिता, मूर्ख अस्मिताला प्रत्येकाच्या आनंदावरती विरजण टाकायची घाण सवयच असते. आणि त्याचवेळी जेव्हा पूर्णाई तिच्या रूममध्ये आराम करण्यासाठी गेलेली असते, लगेचच पाठलाग करत अस्मितासुद्धा तिथे गेलेली असते आणि अस्मिता लगेचच पूर्णाईला सायलीच्या आणि कल्पनाच्या विरोधात काड्या करायला लागते आणि जाऊन अस्मिता म्हणायला लागते की पूर्णाई, तुला माहिती आहे का, तू इथे नसताना खूप काही घडलंय अगं, आणि मम्माने तर ना त्या सायलीला खूप सूट दिली होती. तू इथे नाही म्हटल्यानंतर मम्मासुद्धा त्या सायलीला काहीच बोलत नव्हती. सायली मात्र स्वतःच्या मनानेच वागत होती आणि मी काही बोलायला गेलं तर मम्मा माझं तोंड बंद करायची. तेव्हा पूर्णाई म्हणते, परंतु अस्मिता झालं काय आहे ते तरी सांग. तेव्हा अस्मिता आता सांगायला लागते की तू इथं नसताना मम्माने मात्र सायलीचा खूपच लाड केला आहे आणि तिच्यावरती कोणती बंधनही नव्हती, कुठेही केव्हाही ती फिरण्यासाठी जात होती आणि उगाचच सायलीच्या विरोधात आता खोट्या काड्या पूर्णाईसमोर अस्मिता करायला लागलेली असते आणि म्हणायला लागते की आत्तासुद्धा तुला माहिती नाही आहे, तुला मम्माने साधं विचारलं सुद्धा नाही आणि गुपचूप आता अर्जुन आणि सायलीला हनीमून पॅकेज गिफ्ट दिलं आहे आणि ते दोघे आता माथेरानला गेले आहेत हनीमूनसाठी. तेव्हा पूर्णाईला जरासा धक्काच बसतो आणि पूर्णाई म्हणते काय, परंतु याची कल्पनाने मला काहीच कसं सांगितलं नाही आणि विचारलं सुद्धा नाही. तेव्हा अस्मिता म्हणते हेच तर मम्माना अजिबात कशाचाही विचार करत नव्हती, सतत आपलं सायली सायली सायलीच करत राहायची. आणि तुला माहिती आहे का, गेले कित्येक दिवस तर सायली घरातच नव्हती, सायली कुसुमताईकडे जाऊन राहिली होती. परंतु खरं काय कारण होतं हे अस्मिता मात्र पूर्णाईला सांगत नाही आणि सायलीच्या विरोधात कल्पनाने सायलीसाठी जे काही केलेलं असतं ते सर्व काही पूर्णाईला सांगून भडकवण्याचा फक्त प्रयत्न करत असते. तर इकडे आता अर्जुनने सायलीला रूममध्ये आणलेलं असतं आणि सायली खूपच घाबरलेली असते. अचानकपणे सायलीला कोणी पाण्यात धक्का दिला असेल हा विचार सायली करत असते. तेव्हा अर्जुन पटकन सायलीला रूममध्ये घेऊन आलेला असतो आणि सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. तो सायलीला म्हणायला लागतो, मिसेस सायली, तुम्ही स्विमिंग पूलच्या कडेला गेलात कसं आणि पाण्यामध्ये कसं पडलात? तेव्हा सायली म्हणायला लागते की माहीत नाही सर, तुम्हाला अचानकपणे फोन आलेले ना, तुम्ही बाजूला फोनवरती बोलण्यासाठी गेलात, परंतु मी इकडे थोडाफार विचार करत होते आणि विचार करत असतानाच मी स्विमिंग पूलच्या कडेला होते, परंतु मला माहीत नाही की मला अचानकपणे कोणीतरी धक्का दिला होता. तेव्हा अर्जुनला धक्काच बसतो आणि म्हणायला लागतो, धक्का दिला होता तुम्हाला, तुम्ही त्या व्यक्तीला पाहिलं होतं का, तिचा चेहरा काही? तेव्हा सायली म्हणते नाही सर, मी पुढे पाण्याकडेच पाहत होते आणि विचार करायला लागले होते, तेव्हा पाठीमागून कोण आलेलं मला माहीत नाही आणि त्यांनी मला अचानकपणे धक्का दिला आणि मी पाण्यात पडले. आणि तुम्हाला माहिती आहे का सर, मला लहानपणापासूनच पोहता येत नाही.
त्यामुळे मी वर येण्यासाठी धडपड करत होते, परंतु खरंच देवी आईची कृपा, तुम्ही अचानकपणे मला पाहिलं आणि पटकन आलात, नाहीतर आज माझं काय झालं असतं देवच जाणे. तेव्हा लगेचच अर्जुन सायलीच्या तोंडावरती बोट ठेवतो आणि म्हणायला लागतो की मिसेस सायली, असं अजिबात तुम्ही बोलायचं नाही आणि मी तुमची साथ कधीच सोडून जाणार नाही, प्रत्येक वेळी मी तुमची साथ देत राहणार आणि ते एक फ्रेंड म्हणून. तेव्हा अर्जुनचं ते बोलणं ऐकून सायली खुशही होते आणि अचानक सायली, अर्जुन सर बदलले तर नाही आहेत ना, म्हणजे माथेरानला आल्यापासून अर्जुन सरांचं वागणं जरा विचित्रच चालू आहे, माझ्याशी प्रेमाने गोड बोलतात, परंतु हे सर्व दाखवण्यासाठी करत असतील, परंतु रूममध्ये कोण आहे तरीसुद्धा अर्जुन सर माझी किती काळजी घेत आहेत, परंतु हे सर्व काही ते कशासाठी करत आहेत हेच मला समजत नाही. तेव्हा अर्जुन लगेचच म्हणायला लागतो की तुम्ही इथेच थांबा आणि अर्जुन लगेचच विश्वनाथ काकाकडे जातो आणि सर्व काही हकीकत विश्वनाथ काकाला सांगायला लागतो की सायली तिथे स्विमिंग पूलच्या बाजूला उभी होती आणि तिला कोणीतरी पाण्यामध्ये धक्का दिला होता आणि सायली पडली. जर मी वेळेवर तिथे गेलो नसतो तर माझ्या बायकोचं आज काही खरं नव्हतं. तेव्हा मला लवकरात लवकर ती व्यक्ती कोण होती हे शोधून काढायचं आहे. तेव्हा विश्वनाथ काका म्हणतात की हो अर्जुन, आणि ते लगेचच सर्व स्टाफला बोलवून घेतात आणि म्हणायला लागतात की कोण होतं तिथे, कोणी पाहिलं आहे का त्या व्यक्तीला ढकलताना? तेव्हा मात्र कोणीही पाहिल्याचं सांगत नाही. तर अर्जुन लगेचच म्हणतो की मला असं वाटतं विश्वनाथ काका की तुम्ही CCTV footage check करावा आणि तो CCTV footage मला लवकरात लवकर द्यावा, कारण माझ्या बायकोच्या जीवाचा प्रश्न होता हा. जर तिला अचानकपणे काही झालं असतं तर मी माझ्या घरच्यांना काय उत्तर देणार होतो? त्यांनी माझ्यावरती जबाबदारी दिली आहे ना, आणि माझ्या बायकोची काळजी घेणं ही माझी सुद्धा जबाबदारी आहे. तेव्हा मला आत्ताच्या आत्ता CCTV footage check करायचं आहे, तुम्ही काहीही करा परंतु मला लवकरात लवकर CCTV footage हवाच आहे, असा हट्ट धरून बसलेला असतो. तेव्हा हे सर्व काही बोलणं आता प्रियाने ऐकलेलं असतं आणि प्रिया स्वतःच घाबरायला लागते आणि म्हणायला लागते, अरे मूर्ख प्रिया, खरंच मी तर हे विसरून गेले की ते CCTV फुटेजसुद्धा असतील आणि ते जर आता अर्जुनच्या हाती लागलं तर माझं काहीच खरं नाही. अर्जुनला जर समजलं की मी ते त्यांचा पाठलाग करत माथेरानमध्येच वेश बदलून आहे तर तो अर्जुन मला जिवंतच नाही सोडणार आणि त्यातून तो घरी रविराज किल्लेदाराला सुद्धा ही इन्फॉर्मेशन देईल आणि मी तर घरी राजस्थानला जायचं म्हणून सांगून आले आहे आणि जर खोटं त्या रविराज किल्लेदाराला समजलं तर तो सुद्धा मला जिवंत सोडणार नाही. तेव्हा आता प्रिया दोन्ही बाजूने पुरती अडकलेली असते, परंतु प्रियाला आशा असते की आता तिने ज्या वेटरला हाती घेतलेलं असतं ते वेटर काही ना काहीतरी करतील. तेव्हा लगेचच प्रिया म्हणायला लागते, जॉनला फोन करते आणि जॉनला म्हणायला लागते की जॉन, आता काही झालं तरी तुला एक काम करायचं आहे, ते CCTV footage अर्जुनच्या हाती अजिबात लागायला नाही पाहिजे, कारण त्याच्यामध्ये माझा चेहरा आहे.
आणि सायलीला पाण्यात ढकलून देणारी मीच आहे. तेव्हा जॉन म्हणतो, परंतु मॅम तुम्ही हे सर्व काही कशासाठी केलं आणि तुमच्या हे लक्षात का नाही आलं की ते CCTV फुटेजसुद्धा असतील? आता मला खूप मोठी रिस्क घ्यावी लागेल आणि जर माझ्याकडून CCTV footage नाही मला काढता आलं तर तुम्ही काय कराल? तेव्हा आता प्रिया खूप जास्त पैशाची ऑफर देते आणि म्हणायला लागते, काही झालं तरी जॉन पटकन तो CCTV footage आहे तो डिलीट करून टाक. तर इकडे आता अर्जुन विश्वनाथ काकाशी बोलत असतो आणि विश्वनाथ काका सुद्धा अर्जुनची समजूत काढत असतात आणि लवकरात लवकर आपण त्या व्यक्तीला शोधूया, तू फक्त निश्चिंत राहा. आता मी माझी माणसं कामाला लावली आहेत ना, लवकरात लवकर ते CCTV footage तुला देतील असं म्हणत असतानाच इकडे आता जॉन आणि त्याच्या हाती असलेला दुसरा एक वेटर हे दोघे मिळून जिथे प्रियाने सायलीला पूलमध्ये ढकलून दिलेलं असतं तो CCTV footage अचानकपणे डिलीट केलेला असतो. आणि इकडे अर्जुन जेव्हा तो CCTV footage check करायला गेलेला असतो तर तिथे आता काहीच दिसत नसतं, अचानकपणे सर्व काही ब्लर दिसायला लागतं. तर ते पाहून आता विश्वनाथ काका आणि अर्जुनला खूप मोठा धक्काच बसतो. अचानकपणे CCTV footage गायब कसं काय होऊ शकतो हा विचार अर्जुन करत असतो. म्हणजे आमच्यावरती कोणी पाळत तर ठेवत नाहीये किंवा इथे सायलीला काही संकट तर नाही आहे ना असा विचार करत असतो. परंतु आता तिथे प्रियाने तिच्या ठेवलेल्या माणसांकडून ते CCTV footage ऐनवेळी गायब केल्यामुळे अर्जुनच्या हाती काहीच उरलेलं नसतं. तर त्यानंतर आता अर्जुन सायलीच्या जीवावर उठलेल्या व्यक्तीला कसा शोधणार? तर तिकडे आता सुभेदारांच्या घरी अस्मिताने आगीत तेल ओतून आता पूर्णाईचा भडका उडवलेला असतो. तर तिथे आता पूर्णाई कल्पनाला सायली आणि अर्जुनच्या विरोधात जाब विचारणार की कल्पनाला परत एकदा कोणती शिक्षा भोगावी लागणार? तर इकडे आता प्रिया सायली एका संकटातून वाचली म्हणून दुसरं संकट तिच्यावरती ओढवून आणणार का आणि सायलीला परत एकदा जीव घेण्याचा प्रयत्न करणार का? आणि सायलीच्या जीवावर उठलेल्या प्रियाला अर्जुन रंगेहात पकडत तिचा रविराजांसमोर पर्दाफाश कसा करणार हे तर आपण येणाऱ्या भागातच पाहणार आहोत.